जयभवानी तरुण मंडळाने साकारली खऱ्या बर्फापासून अमरनाथ गुफा. खोतवाडीत देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांची गर्दी. जयभवानी गणेश मंडळ खोतवाडी या मंडळाने खऱ्या बर्फापासून अमरनाथ गुफा हा देखावा तयार केला असून या देखाव्याचे उद्घाटन मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य यांच्या हस्ते करण्यात आले. सदरचा देखावा हा मंगळवार व बुधवार 2 दिवस खुला राहणार असून त्याचा लाभ परिसरातील गणेश भक्तांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. खोतवाडी येथील जयभवानी तरुण मंडळ गेली अनेक वर्ष सामाजिक उपक्रम राबवित आहे. यावर्षी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अमरनाथ बाबांचा गुफा स्वतः घडविला असून हा देखावा सध्या गणेश भक्तांसाठी आकर्षण ठरला आहे. सदरचा देखावा बनवण्यासाठी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गेली 15 दिवस परिश्रम घेतले आहेत. हा गुफा 50 फूट गुहेतून प्रवास करत अमरनाथप्रमाणे बर्फाची शिवलिंग बघून गणेश भक्तांचे मन तृप्त होत आहे. सदरच्या गुफामध्ये जात असताना बर्फाच्या लादीवरून जावे लागत असल्याने खऱ्या अमरनाथ यात्रेला गेले असल्याची भावना भाविक भक्तांतून व्यक्त होत आहे. सदरचा हा देखावा खोतवाडी परिसरात चर्चेचा विषय ठरला असून अनेक मान्यवरांनी अमरनाथ गुफा पाहून मंडळाचे कौतुक केले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.